हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचे आमच्या तनु अनु किचनमध्ये. तर आज मी तुम्हाला chaumin सेंटरपेक्षाही टेस्टी आणि छान असे Noodles दाखवणार आहेत आणि ते मोकळे कसे होतात, चिकटणार नाही, ही टिप्स मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी मी इथे काही भाज्या घेतल्या आहे आणि कांदा घेतला आहे. नंतर बारीक चिरलेले अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घेतली आहे. नंतर आपण Noodles शिजवून घेणार आहोत. पाणी छान गरम झाल्यानंतरच Noodles त्यामध्ये ॲड करायचे आहे, या गोष्टीचे लक्षात ठेवायचे. नंतर Noodles हे 2 ते 3 मिनटंच शिजवायचे आहे, जास्त शिजवायचे नाही, नाहीतर ते खूप जास्त चिकटतात. आणि लगेच आपण एका चाळणीमध्ये काढून त्याचे पाणी गाळून घेणार आहोत. हे पहा, या प्रकारे हाताने दबेल असेच शिजवायचे. नंतर त्यामध्ये आपण थंड पाणी ॲड करणार आहोत. यामुळे आपले Noodles छान मोकळे मोकळे होतील आणि चिकटत नाही, या गोष्टीचे लक्षात ठेवायचे. हीच टिप्स मी तुम्हाला सांगणार होते व्हिडिओमध्ये. नंतर त्यामध्ये आपण इथे ऑइल ॲड करणार आहोत 1 चमचा. यामुळे आपले Noodles खूप मोकळे मोकळे होतात मार्केटसारखे. हे पहा किती छान झाले आहेत. नंतर आपण इथे एका कढईमध्ये तेल घेतले आहे, त्यामध्ये अद्रक, लसूण बारीक चिरलेली आणि हिरवी मिरची ॲड करणार आहोत. नंतर छान आलटून पलटून असे परतून घेणार आहोत. जास्त लाल होईपर्यंत परतायचे नाही फ्रेंड्स Noodles मध्ये कधी पण. थोडेसे परतून आपण त्यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. तो पण आपण छान आलटून पलटून घेणार आहोत फ्राय करून. जास्तही लाल होईपर्यंत फ्राय करायचा नाही. नंतर त्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहे. मी इथे गाजर घेतले आहे, शिमला मिरची घेतली आहे आणि पत्तागोबी घेतली आहे. आलटून पलटून छान आपण थोड्याशाच भाज्या शिजवून घ्यायच्या आहे, जास्त शिजवायच्या नाही फ्रेंड्स, नाहीतर chaumin ची टेस्ट बदलते, या गोष्टीचे लक्षात ठेवायचे. यामध्ये मी ग्रीन ऑनियन ॲड केलेले नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. थोडेसे मीठ टाकून छान फ्राय करून घ्यायचे आहे, त्यामुळे एक छान टेस्ट येते व्हेजिटेबल्सला आपल्या. नंतर त्यामध्ये Noodles ॲड करून घेणार आहोत. हे पहा किती मोकळे मोकळे आपले Noodles झाले आहेत. जास्त शिजवले तर खूप चिकट होतात ते आणि मार्केटसारखे त्याला टेस्ट येत नाही. त्यामध्ये आपण इथे सोया सॉस ॲड केला आहे.
नंतर रेड चिली सॉस मी इथे ॲड केला आहे. तुम्ही ग्रीन चिली सॉसही ॲड करू शकता. इथे मी शेजवान चटणी ॲड केली आहे. शेजवान चटणी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता. इथे नूडल्ससोबत मला एक मसाला आला होता, तो मी इथे ॲड केला आहे. हा पण ऑप्शनल आहे, तुम्ही कोणताही मसाला किंवा तसे नाही केला तरी चालतो फ्रेंड्स. तर छान आपण मिक्स करून घेणार आहोत इथे आपले Noodles. फ्रेंड्स, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. तर रेडी आहे आपले नूडल, खूप टेस्टी आणि छान, मार्केटपेक्षाही छान आपले Noodles रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान Noodles झाले आहे. तर नक्की करून बघा फ्रेंड्स. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.